नमस्कार, लय भारीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे shirala या मतदारसंघामध्ये. अ, नाटोली नावाचं हे गाव आहे आणि इथले आमदार आहेत अ, मानसिंग नाईक आणि त्यांच्या विरोधात अ, भारतीय जनता पक्षाचे सत्यजित देशमुख हे लढत देत आहेत. तर आपण बघूया या मतदारसंघात काय वातावरण आहे. अ, बाबा, तुमचं नाव सांगा.
शिवाजी गुंडा पाटील.
बर, कुणाची हवा आहे?
काय
हवा इलेक्शनची कोणाची हवा आहे?
तसं काय म्हणजे सांगतं आम्ही आपलं घाबर
बोला की, घाबरताय कशाला तुम्ही? त्यांना त्यांना बघून ते काय ते बघायला आलेले आहेत.
हा
हा, तुम्हाला जे
न ब- बोलायचं काय डायरेक्ट कुणाला तरी देऊन मोकळं व्हायचं, तसं काय व्यक्तिगत असं काय नाही.
हा. बर बर बर, पण अं, तरी तुम्हाला काय वाटतं, इथं आमदार कोण आहेत? हा, बर, काय तुम्ही बोलाना झालाय, घाबरायला लागला. हा, हे दोघांना बघून तुम्ही घाबरला. या इकडं डॉक्टर साहेब.
नमस्ते,
नमस्ते. तुमचं नाव साहेब?
मी डॉक्टर संदीप कांबळे.
बर, अं, तुम्ही कुठल्या पक्षाचे आहात का?
नाही, मी कुठल्या पक्षाचा नाही, मी एक सामाजिक संघटना चालवतो.
हा, मग आता मला वा वा वा, ग्रेट. तर अं, कुठली संघटना आहे तुमची?
माझे संविधान प्रतिष्ठान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यकर्ते आहेत.
अरे वा वा, तुम्ही मला योग्य वेळी योग्य माणूस भेटला.
सातशे
तर अं, आज राहुल गांधींनी भाषण केलं तिकडं अं, नागपूरमध्ये आणि अं, संविधानावरच बोलले. संविधानाची प्रत त्यांनी हातात घेतली. अं, संविधान अं, धोक्यात आहे. त्याच्यानंतर त्यांनी आपलं अं, महाराष्ट्राचा विचार सांगितला, शिवशाहू, फुले, आंबेडकर, महात्मा फुलेंचे वगैरे सगळे नावं घेतली त्यांनी. तर अं, काय वाटतं तुम्हाला?
नाही, सत्ता ही mahavikas आघाडीची येणार महाराष्ट्रात, असं माझं वैयक्तिक मत आहे.
बर, अच्छा, जरा थोडंसं मोठ्या आवाजात बोला म्हणजे जाईल.
कारण <clears throat> कारण इतर बातम्या वगैरे जे आता सर्व चॅनलवर आम्ही बघतोय का नाही, निखिल वगैरे असतील किंवा असीम सरोदे असतील, चौधरी साहेब असतील, हे सर्वांचे जर आम्ही बघतोय किंवा मी माझं जर राजकीय विश्लेषण म्हटलं तर महाराष्ट्रात mahavikas आघाडीला चांगलं वातावरण आहे.
हो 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 ते तिथनं जरा आवाज वाढव. हा हं. हो बर, आणि bjp किंवा या mahayuti काय वातावरण आहे, काय ह्याची कारण?
धार्मिक कलर जास्त माजवलं आहे bjpनं संपूर्ण देशामध्ये.
बर
आता जे आपण जर टी व्ही चॅनल किंवा मोबाईल जर बघितलं, सर्व धर्म मुस्लिमांच्या विरोधात, दलितांच्या विरोधात सर्व वातावरण, त्यामुळे लोक आता कंटाळलेले आहेत त्या गोष्टीला आणि कल सगळा mahavikas आघाडीकडे जातो.
हं. हं. बर बर बर
आता बदल बदल हवा आहे.
हं.
पूर्वी बदल होता, बदल हवा होता म्हणून दहा वर्षापूर्वी लोकांनी, मी सुद्धा वैयक्तिक bjpला मतदान केलं होतं. कारण का आपण वैतागलो इकडं, तर आता आत्ता आम्ही ह्याला वैतागलो
हा. बर, आता कोणाला वैतागला?
या bjpला.
बर, काय केले त्याने वैताग आणण्यासारखं?
काय काय राखले सांगा की, महाराष्ट्रात सगळा धुवून खाल्ला, सगळा गुजरातला नेला.
बर
आमच्या महाराष्ट्रातले पोरं नोकऱ्या नाहीत, काय नाहीत, सगळं सगळं गेलं ते गुजरातला.
बर बर
मग तुमचं रिझर्व्ह बँक असेल, सी पी ऑफिस मुंबईचं असेल, आणि आणि अन्य कंपन्या संपूर्ण गुजरात.
हा बर बर. पण लोकसभा इलेक्शनच्या वेळी अं, महाराष्ट्रात दणका बसला अं, भाजप आणि mahayuti ला. तर त्यावेळी भाजप आणि mahayuti ने जे सारवासारव केली त्याच्यात त्यांचं असं म्हणणं होतं की विरोधकांनी अं, संविधान धोक्यात आलंय, संविधान बदलणार आहेत असा अपप्रचार केला म्हणून आमच्या सीटा कमी झाल्या, अशी सारवासारव होती सत्ताधाऱ्यांची. तर मला खरं सांगा, संविधानानुसार हे कारभार करतात का? संविधान खरंच धोक्यात आहे का? तुमचं काय मत? आणि अभ्यासू पद्धतीने सांगा, मुद्दे नाही सांगा, कारण तुमची मुलाखत माझ्या दृष्टीने महत्वाची आहे.
नाही, खरोखरच धोक्यात आहे संविधान.
हो.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही बघताल सगळं कायद्याचं म्हणजे खिळखिळी करून टाकले संविधान, सगळं घटना सगळं म्हणजे मनमानी कारभार सुरू आहे.
बर, काय केलंय? खिळखिळ. बर.
आता मध्ये बदलापूरचं प्रकरण बघितलं असेल आपण की कसं एन्काउंटर कसा झाला किंवा इतर एवढं बलात्कार वगैरे वा वाढले, चोऱ्या, ह्याला कुठं बंधन येतात?
हो. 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 बर.
कायद्याचं राज्य नाहीच येत, आता ठोकशाहीचं राज्य, लोकशाहीचं न म्हणता अशा अवस्था झालेली आहे.
बर. बर.
म्हणजे आता माणसाला बाहेर पडताना मुलींसुद्धा असतील किंवा घरातनं बाहेर पडताना कधी काय अन्याय होईल, अत्याचार होईल सांगता येत नाही.
बर. हो. बर.
कारण पो जे प्रशासन जे राबवते ह्यांचे शासन सगळे पोलिसांचे हात बांधले तिथे.
हो. बरोबर. तुम्ही महिलांवर अत्याचार सांगितला, हं? ते सांगत असताना तुम्ही पोलिसांचं सांगितलं, तर इथून जवळच तासगाव होतं, तर आर आर पाटलांच्या वेळेचं गृह खातं आणि आता देवेंद्र फडणवीसांच्या हातातलं गृह खातं, काय फरक वाटतो? म्हणजे पोलीस खातं काय फरक वाटतो?
शंभर टक्के फ फरक आहे. आर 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 आबांचं नाव नाव अजून आहे की त्यांनी जे प्रशासन राबवलं, तर sangli जिल्ह्यात, आमचा जिल्हा sangli आहे, तुम्हाला जे आता जे काय वडाप असेल किंवा जे दोन नंबरचे धंदे असतील किंवा जे बारबालांचं हे शंभर टक्के आबांनी बंद केले, ते अजून तसंच लागू आहे आमच्या जिल्ह्याला.
हं. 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 बर. बर.
अजूनही असं पोलीस प्रशासनाचा काही विषय येतो त्याचं आबांचं नाव नक्कीच निघतं.
बर.
ते त्या माणसांना इतकं जबरदस्त प्रशासन राबवलं होतं म्हणून आज त्यांचं नाव पुढे येते.
बर. आता संविधानाच्या विषयावर आपण जरा चर्चा करतोय, तर न्यायव्यवस्था आपली कशी आहे? न्यायव्यवस्था काम करते का म्हणजे संविधानानुसार किंवा खरोखर लोकांना न्याय द्यायचं काम करते का?
नाही, ते पण नाही. आता चंद्रचूड साहेब आपले मुख्य होते सरन्यायाधीश, त्यांनी सुद्धा पलटी मारून आता बघितलं ना, चाललं आहे ते.
हो, सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालय.
पण आता सामान्य माणसाला न्याय कसा मिळणार आहे हे हा प्रश्न फार मोठा आहे.
आता हे राष्ट्रवादी congress फुटला, फोडला, shivsena फोडली, म्हणजे एक shivsena सत्तेत आहे, एक shivsena बाहेर आहे, एक राष्ट्रवादी सत्तेत आहे, एक shivsena एक राष्ट्रवादी बाहेर आहे. तर हे सगळं घटनेला, संविधानाला, बाबासाहेबांच्या संविधानाला अनुरूप आहे का हो?
अनुरूप नाहीच तसं. पण आता हे जे जे आपल्या सत्तेच्या जोरावर ज्यांनी भाजपवाल्यांनी जे पक्ष म्हणजे दमदाटी करून पक्ष जे फोडलेले आहेत, आता अजितदादांना सांगितलं की मग एवढा मोठा घोटाळा करून सुद्धा पुन्हा तेच पक्षाचे आहेत, त्या अर्थ खातं त्यांना दिले उपमुख्यमंत्र्यांनी.
हो. हो. हो.
म्हणजे हे कुठं आपण बक्षीसच म्हणावं लागेल.
म्हणजे सत्तर हजार कोटीचं बक्षीस. बर.
म्हणजे आता ते ह्याच्या अगोदर जयेंद्र Devendra Fadnavis काय म्हणायचे की अजितदादा आमचे पक्ष चक्की पिसायला होईल, हे करायला काय काय का ते कुठं गेलं काय?
हा, चक्की पिसिंग चक्की पिसिंग हा बर, चक्की पिसिंग म्हणलं शेजारी शेजारी आता हा, बसलेत दादा दादा प्रेमाने म्हणतात.
सामान्य माणसाने एखाद्या खुर्च्या शेजारी लावले ते मग काय काय पण काय झालं झालं तरी महाराष्ट्रात हे mahavikas आघाडी सत्ता येणार हे मी शंभर टक्के सांगतो.
जर समजा चुकून आलं भाजप तर काय होईल हो?
चुकून येणारच नाही.
हं. अ, फोडून नेतील की काय कमी पडलं तर ह्यांनाच फोडतील परत.
नाही नाही, लोक जागृत झालेले आहेत आता.
हं.
आता कुठल्याही आमिषाला न बळी पडता लोकही महा mahavikas आघाडीलाच शंभर टक्के निवडून देणार.
हं. बर. आता तुम्ही मला सांगा कांबळे साहेब, अख्ख्या महाराष्ट्रात आपले दलित बहुजन वर्ग आहे, संविधान मानणारा वर्ग आहे, कष्टकरी वर्ग आहे, महिला आहेत, तर यांना तुम्ही काय सांगाल, काय अ, संदेश द्याल?
मी हे सांगेन सर्वांना की महिलांनी, दलित, आदिवासी, मुस्लिम सर्वांनी या mahavikas आघाडीला तुम्हाला जर स्वातंत्र्याने मनमाने म्हणजे स्वतःचं आयुष्य संपन्न किंवा असं चांगलं जगायचं असेल तर mahavikas आघाडीला मतदान करा.
बर. धन्यवाद कांबळे साहेब. तुम्ही अ, तुमची जी संघटना आहे त्या संघटनेच्या नावातच संविधान आहे, त्यामुळे तुम्ही मला खरं तर असा माणूस मी शोधत होतो, योगायोगाने नीतीने तुम्हाला तुमची माझ्याशी भेट घालून दिली आणि तुम्ही सांगितलेलं आहे की जर अ, स्वातंत्र्य जगायचं असेल, चांगलं आयुष्य जगायचं असेल तर हे भाजपचं जे सरकार आहे, mahayuti सरकार आहे, हे अत्यंत घातक आहे. अ, आणि ते कसं घातक आहे हे तुम्ही मुद्देनिहाय सांगितलं. आणि mahavikas आघाडी सरकार सत्तेत येणं गरजेचं आहे. भले mahavikas आघाडी, अ, हे तुमचं मत नाही, माझं मत सांगतोय की mahavikas आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर त्यांच्यावर आपण भरपूर टीका करू. ते जर त्यांनी नीट नाही काम केलं तर त्यांनाही आपण धारेवर धरू, पण सत्तेवर येणं ते गरजेचं आहे आणि त्यांना काम नीट करायला लावू. पण ह्या mahayuti किंवा भाजप ह्यांच्यावर टीका करण्याची सोय नाही, उचलून जेलमध्ये टाकतील अशी स्थिती आहे. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.